त्यामध्ये जयसिंह मोहिते पाटील उर्फ बाळदादा यांच्या नावाचा वापर करून त्यांनी जमीन लाटली किंवा अनेक आरोप करण्यात आले. काय नेमकं प्रकरण आहे सविस्तर सांगा.
हे प्रकरण असं आहे की जी जमीन अस्तित्वातच नाही त्या जमिनीची मागणी हे अजित गांधी करत आहेत. एक मागं काही दिवसापूर्वी एक पिक्चर आला होता, विहीर चोरीला गेली, तसं जमीन अजित गांधीची चोरीला गेली असं ते म्हणावं लागेल. कारण शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक सहकार महर्षी कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील यांनी शिक्षण प्रसारक मंडळाला जागा मिळावी म्हणून सरकारकडे मागणी केलेली होती. त्यावेळेला अकलूजमधील गट नंबर 346 हा एकूण होता 16 एकर 21 गुंठ्याचा. तर त्यापैकी 15 एकर 11 गुंठे शिक्षण प्रसारक मंडळाला जमीन ॲक्वायर करून मिळाली शासनाकडून.
शासनाकडून. ओके.
आणि राहिलेली जमीन जी होती 1 एकर 10 गुंठे ही मूळ मालकाच्या नावावर राहिली. ही मूळ मूळ तेच सांगतो ना, ही मूळ जमीन होती ते हंसाजीराव देशमुखांची होती.
ते ॲक्वायर झालेली जमीन कोणाची?
त्याच्यामध्ये शंकरराव फुले म्हणून फुले कंपनी मिराज चिकोळ होती, यांच्याकडून ही जमीन संस्थेला ताब्यात मिळाली. संस्थेला ताब्यात मिळत असताना सरकारकडून नकाशा बनवला गेला. त्या नकाशामध्ये क्लिअर कट म्हटलेलं आहे की सर्वे नंबर, हा नकाशा इथं आहे, सर्वे नंबर 346 संबंध 16 एकर 21 गुंठे पैकी सडक 1 एकर 10 गुंठे वजा जाता बाकी 15 एकर 11 गुंठे हायस्कूल आणि बोर्डिंग करता मागणी ती लाल रंगाने दाखवली. त्याप्रमाणे ही नकाशा आम्हाला तयार करून मिळाला. म्हणजे 15 एकर 11 गुंठे ही शिक्षण प्रसारक मंडळाला मिळाली, त्याला सर्वे नंबर 346 पैकी हा पडला. आणि उर्वरित जे रस्त्यामध्ये जे क्षेत्र गेलेलं आहे ते मूळ मालकाच्या नावावर तसंच राहिलं, 1 एकर 11, 1 एकर 10 गुंठे असं. त्यामुळं ते त्याच्या नावावर राहिल्यामुळं, फुलेंच्या नावावर राहिल्यामुळं अजित गांधींनी त्या फुलेंकडून जमीन खरेदी केलेली आहे.
बर.
म्हणजे जे रस्त्यात गेलेली जमीन की रस्त्याचं कमी जास्त पत्रक न झाल्यामुळं ही जमीन तशीच राहिली आणि त्यामुळे ते अजित गांधींनी ती जमीन खरेदी केली
रस्त्यात गेलेली जमीन. फुलेंची.
फुलेंकडून. यानं हे जर म्हणतो की बाळदादांनी मला फसवलं किंवा माझी ताबा घेतला, जयसिंह मोहिते पाटलांचा इथं संबंधच येत नाही काहीच.
बरोबर.
जमीन ॲक्वायर केलेली आहे शंकरराव मोहिते पाटलांनी, त्यामुळे जयसिंह मोहिते पाटलांचा इथं संबंध नाही. जी जमीनच नाही ती जमीन माझी आहे असं म्हणण्यात काय अर्थ नाही.
पण ही जमीन ॲक्च्युली ते ठीक आहे, जयसिंह मोहिते पाटील यांचं नाव घेत असतील, पण शिक्षण प्रसारक मंडळाच्या नावावर असेल ना?
हो ना, शिक्षण प्रसारक मंडळाला ॲक्वायर करून मिळाली, त्याप्रमाणे शिक्षण प्रसारक मंडळाचीच जमीन आहे.
बरोबर आहे. जरी त्यांचं ऑब्जेक्शन असलं तरी तसं पाहता जयसिंह मोहिते पाटीलांचा काही संबंधच नाही.
जयसिंह मोहिते पाटलांचा काडीचाही संबंध नाही, शिक्षण प्रसारक मंडळाची जमीन आहे.
शिक्षण प्रसारक मंडळ एक. बरोबर आहे.
जयसिंह मोहिते पाटलांची इथं कुठंच जमीन नाही, काही संबंध नाही त्यांचा.
हां, काय संबंधच नाही त्यांचा. आता हे जे तक्रार करतात किंवा हे जे आरोप करतात, हे अजित गांधी नेमके कोण आहेत, यांचा काय पूर्व इतिहास आहे?
अजित गांधी अकलूजमधील व्यापारी आहे असं म्हणतात, म्हणजे समाज माध्यमामध्ये तसं आलं की प्रसिद्ध व्यापारी आहेत, मला माहीत नाही, पण त्यांच्या भाऊ होते त्यांना मी ओळखत होतो आणि अकलूजमध्ये राहतात. अजित माणिकलाल गांधी असं त्यांचं नाव आहे.
असं समजतं की त्यांचा सावकारी व्यवसाय, त्यांच्यावर विविध प्रकारच्या केसेस आहेत. काय याच्या मागचं सत्य आहे?
नाही, या बाबतीत मला माहिती नाही, तसं असला तर माहीत नाही.
ठीक आहे. आता काल त्यांनी जे आरोप केले ते एका माध्यमावर प्रसिद्ध झाले. आता ह्याच्या पुढची आपली काय असणार आहे प्रोसेस, काय तुम्ही काय?
त्यामुळं आता अजित गांधींनी हे खोटं हे केलेलं आहे. ह्यामध्ये अजित गांधींनीच कोर्टामध्ये शिक्षण प्रसारक मंडळाच्या विरोधात दावा दाखल केला होता. त्या दाव्याचा निकालही शिक्षण प्रसारक मंडळाच्या बाजूने लागला आणि त्यामध्ये ही जी अजित गांधी म्हणतात अशी कुठलीही जमीन अस्तित्वातच नाही असं मेहरबान कोर्टानं निर्णय दिलेला आहे.
बरोबर.
त्यामुळं त्याच्या विरोधात अजित गांधी परत अपिलात गेलेले आहेत. त्याची नोटीस अजून आम्हाला मिळायची आहे, परंतु कोर्टामध्ये मॅटर पेंडिंग असताना असा खोट्या बातम्या पसरवणं चुकीचं आहे असं माझं मत आहे. त्यामुळं शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं किंवा जयसिंह मोहिते पाटलांच्या वतीनं आम्ही त्याच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे.
हे सगळं ऐन निवडणुकीच्या टायमाला घडतंय, हे सगळं ठरवून होतंय असं वाटतंय?
मुद्दामून ठरवून होते, कारण गुन्हा त्याच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी जमीन घेतली होती 1996 साली, आज 2025 आहे.
बरोबर.
गेले 30 वर्ष हे काय करत होते, झोपला होता का? पोलीस स्टेशनला अर्ज का केला नाही त्यावेळेला?
एक्झॅक्टली.
हां, त्यावेळेलाही काही एका प्रकारे एका दुसऱ्या त्यांनी पोलीस स्टेशनला अर्ज केला असला तरी तो निकाली झालेला होता. त्यामुळं अकलूजमध्ये दहशत आहे आणि दहशतीमुळे मी तक्रार केली नाही या म्हणण्याला काही अर्थ राहत नाही. दहशत असती तर त्यांना दावा पण केला नसता ना.
बरोबर.
मोहिते पाटलांची जर दहशत असती तर त्याला दावासुद्धा करू दिला नसता ना. ते
मग याच्या पाठीमागं राजकीय
राजकारण आहे, 100% राजकारण आहे.
कोण करतंय असं वाटतं?
मोहिते पाटलांचे विरोधक
विरोधक म्हणजे कोण? काय अंदाज, चर्चा?
नाही, तसं सांगता येणार नाही, पण मोहिते पाटलांचे जे विरोधक आहेत हे अजित गांधीला उचलून राजकारण करत आहेत असं 100% खरं आहे.
बर.